नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज दिनांक 20 ऑगस्टचे जागतिक दिन, जागतिक मच्छर दिवस, 20 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय वैद्यकीय परिवहन दिवस. 20 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. त्यापैकी 20 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. 20 ऑगस्ट 1666 छत्रपती शिवाजीराजांनी दख्खनमध्ये प्रवेश करण्यासाठी बनावट कागदपत्रासह ठाणे येथील नरवीर घाटी पार केली. 20 ऑगस्ट 1828 राजाराम मोहन राय, टागोर, कलीनाथ राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. 20 ऑगस्ट 1897 सर रोनाल्ड रॉस यांनी भारतात हिवतापाच्या जीवाणूचा शोध लावला. 20 ऑगस्ट 1914 पहिले महायुद्ध. जर्मन सैन्याने ब्रुसेल्स शहर ताब्यात घेतले. 20 ऑगस्ट 1920 जगातील पहिले व्यावसायिक रेडिओ स्टेशन 8MK Detroit, Michigan येथे उघडले. 20 ऑगस्ट 1920 नॅशनल फुटबॉल लीगची डेट्रॉईट येथे स्थापना. 20 ऑगस्ट 1941 दुसरे महायुद्ध. फ्रान्समधील भूमिगत चळवळ चिरडण्यासाठी जर्मन लोकांनी एका दिवसात 50,000 नागरिकांना अटक केली. 20 ऑगस्ट 1953 सोव्हिएत युनियनने कबूल केले की त्यांनी हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली. 20 ऑगस्ट 1960 सेनेगलने मालीपासून आपले स्वातंत्र्य घोषित केले. 20 ऑगस्ट 1977 व्हॉयेजर 1चे प्रक्षेपण. 20 ऑगस्ट 1988 8 वर्षाच्या युद्धानंतर इराण इराक युद्धविराम करारावर स्वाक्षरी झाली. 20 ऑगस्ट 1991 इस्टोनियाने स्वतःला सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र घोषित केले. 20 ऑगस्ट 1992 भारतात मितेई भाषा अनुसूचित भाषेच्या यादीत समाविष्ट केली गेली आणि भारत सरकारच्या अधिकृत भाषापैकी ही एक भाषा बनली. ही अधिकृतपणे मणिपुरी भाषा म्हणून ओळखली जाते.
20 ऑगस्ट 1995 फिरोजाबाद रेल्वे अपघातात 258 ठार. 20 ऑगस्ट 2008 कुस्तीपटू सुशील कुमारने बीजिंग ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकले. 20 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 20 ऑगस्ट 1779 जेकब बर्झेलियस, स्वीडिश रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 ऑगस्ट 1848. 20 ऑगस्ट 1833 बेंजामिन हॅरिसन, अमेरिकेचे 33वे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 मार्च 1901. 20 ऑगस्ट 1896 गोस्तपाल, भारतीय फुटबॉल खेळाडू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 एप्रिल 1976. 20 ऑगस्ट 1940 रेक्स सेलर्स, भारतीय ऑस्ट्रेलियन क्रिकेटर यांचा जन्म. 20 ऑगस्ट 1941 स्लोबोदान मिलोसेविच, सर्बिया, युगोस्लावियाचे अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 मार्च 2006. 20 ऑगस्ट 1944 राजीव गांधी, भारताचे सहावे व सर्वात कमी वयाचे पंतप्रधान यांचा मुंबई येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 मे 1991. 20 ऑगस्ट 1946 NR Narayan Murthy, इन्फोसिसचे सहसंस्थापक यांचा जन्म. 20 ऑगस्ट 1986 तनिया सचदेव, भारतीय बुद्धिबळपटू यांचा जन्म. 20 ऑगस्ट 1987 झाकीर खान, भारतीय स्टँडअप कॉमेडियन, लेखक, कवी, प्रस्तुतकर्ता आणि अभिनेता यांचा जन्म. 20 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 20 ऑगस्ट 1939 एग्नेस गिर्बने, भारतीय इंग्रजी खगोलशास्त्रज्ञ व लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1845. 20 ऑगस्ट 1984 रघुवीर भोपळे, सुप्रसिद्ध जादूगार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 मे 1924.
20 ऑगस्ट 1985 हरिश्चंद्र सिंग लोंगोवाल, अकाली दलाचे अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 जानेवारी 1932. 20 ऑगस्ट 1988 माधवराव शिंदे, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व संकलन यांचे निधन. 20 ऑगस्ट 1997 प्रागजी डोसा, गुजराती नाटककार, लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1907. 20 ऑगस्ट 2000 प्राणलाल मेहता, चित्रपट निर्माते यांचे निधन. 20 ऑगस्ट 2001 MR यादी, प्राच्यविद्येचे गाडे अभ्यासक, केंद्रीय वित्त सचिव, भारतीय विद्या भवनाचे पुणे केंद्राचे अध्यक्ष यांचे निधन. 20 ऑगस्ट 2011 रामशरण शर्मा, भारतीय इतिहासकार आणि शैक्षणिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 नोव्हेंबर 1919. 20 ऑगस्ट 2013 डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक, थोर समाजवादी विचारवंत, साधना साप्ताहिकाचे संपादक यांचे निधन. 20 ऑगस्ट 2013 जयंत साळगावकर, ज्योतिर्भास्कर, लेखक, उद्योजक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 फेब्रुवारी 1929. 20 ऑगस्ट 2014 BK Iyengar, भारतीय योग प्रशिक्षक व लेखक तसेच अय्यंगार योगाचे निर्माते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1918. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण दिनांक 20 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू व जागतिक दिन याविषयी माहिती पाहिली. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.